ओ.
काय?
ऐका की.
हा.
तुम्हाला एक शर्ट शिवायचा आहे तुमच्या मापाचा.
माझ्या मापाचा मलाच एक शर्ट शिवायचंय?
मग त्यात काय केलेलं असते, ह्या दोन्ही बाजूला जागा दिलेल्या असते त्या 24.
हा. हा.
आणि मग त्याला तुम्हाला गुंड्या बसवायच्या त्या.
बर.
मग तुम्ही किती गुंड्या बसवचाल त्याला?
किती जागा आहे त्या?
24.
मग 24च बसवणार गुंड्यावर.
ते कस काय 24?
हा.
खरं?
हा, खरं.
बरोबर आहे ना उत्तर?
बरोबर आहे की.
तुमच्या शर्टाला गुंड्या 24 असते त्या.
नाही, माझं टी शर्ट असते ग, एक तिथे दोन असते टी शर्टला.
अहो, पण विचार करत जाऊ, 24 गुंड्या कुठं असते त्या वय? 24 घरं दिलेले म्हणजे काय करत माहितीये का?
बरं, तू सांग बरं मग.
दोन्ही बाजूला म्हणजे मी काय म्हणते, एका बाजूने गुंड्या 12 लागणार आणि एक बाजूने काजे करायला लागणार.
हा. हा. हा, बरोबर आहे अगं.
आणि मग 24 गुंड्या कुठून आले?
काय?
जरा तर डोक्याचा वापर करत जावा, असं माणसं किती फसवून जाते तुम्हाला.
हा. बरोबर आहे अगं अर्पिता.
हा, जरा तर विचार करत जावं.
विचार केला पाहिजे जरा, बरोबर आहे का नाही?
विचार करत जावा, नाही तर काय खरं नाही बरं का.
हम्म.